तर आत्ता मस्त कोलबी बनवते मी आणि कोलबी बबली येते, प्रीतम येतात आणि बोंबील फ्राय करते एकदम भारी. हे बघा, मस्त बोंबील फ्राय करते, लाल नाईट बोंबील आणि कोलबीची भाजी एकदम. त्याच्यात शिमला मिरची टाकते, बटाटा टाकते, कांदा, टमाटर हे सर्व.
शिमला मिरची आणली का?
हो, सर्व आहे.
हो का?
हा.
शिमला मिरची छान लागते.
मस्त बनवते.
मला पण लय आवडते.
कोलबी ना, हा. की तुला आवडते, तुला आवडते मस्त.
प्रॉन्स.
काय डाळ भात करायचा आणि काय कोलबी करायची का भाकरी?
काय करायचं तुम्ही सांगा, मी थापून देते वाटलंच तर भाकरी.
नाही, काय नाही, मी थापते ना. बबली शेकन, तू डाळ भात करते थोडासा. डाळ भात, हा तू थोडं.
डाळ भात. पहिला भाजीपाला भरते मी, कारण भाजीपाला भरलेला नाही.
बरं, चालेल चालेल चालेल. आता सगळ्याला भाकरीच करू. काय करायचं भात? थोडासा भात करू.
व्हाईट भात, कारण किट्टू दादा पण खातोय ना, भात खातोय
थोडासा कोलबीचा. हा, चालेल.
ना. आपल्या किचन मधले बा कप सकाळीच फुटले. वार इतकं भयानक चालू होते, पुरे कपाचं आमचं स्टँड खाली आलं.
हा ना, एवढं हे डायरेक्ट स्टँडच खाली पडलं, पूर्ण कप गेलं.
पुरे कप काचाचे आमचे फक्त 2 कप राहिले, त्याच्यामध्ये व्हाईट वाले आणि हे काचाचे सर्व फुटले आमचे कप.
हा, बर. हा ना, अख्खं बशा नाही गेल्या. कसं काय बशा नाही फुटले?
त्यावरतीच राहिले असं कप खाली आले पुरे.
अय्या.
असं काचन भरलं होतं सकाळी, माहिती की पुरं काचन भरलं होतं.
हा ना, मला झोपेत आवाज आला ना, मी पाहिलं, म्हटलं काय जाऊ दे, काहीतरी इग्न गेलं.
इकडे बाल्कनी मधली खिडकी ती ओपन केली.
हा, मी कालपासून म्हटलंय दरवाजा उघडू नका, पोराच्या हातच डायरेक्ट जातील फटाफट दरवाजा.
आणि काल पण माहिती का फोटो पाडा आपलं टीव्ही इतकं वादळ चालू.
साईबाबाचा फोटो. हा ना, वाराच तेवढा आहे, एवढा वारा आहे की एक मिनिट विंडो खुलली की तेवढं हे त्याच्या.
आता नवीन कप घे ना आपल्याला,
हा ना, घ्यावंच लागतील. जाऊ दे आता, जाऊ डीमार्टमध्ये गेलो का घेऊन येऊ. सध्या आपल्याला काहीच नाही चहा प्यायला पण आलं.
डिमांड मध्ये छान भेटत. हा ना, काय मी सकाळी काय चहा पिली, 2च कप होते.
हा ना, बरं जाऊ दे.
चला मी भाजीपाला भरते पहिले, बघते काय भाजीपाला आणलाय तर.
चल. हा, काय आणलाय ते पप्पा.
चला,
मस्त, बरं झालं. ठेच्याच्या मिरच्या लय भारी आणल्या.
आणि याच्यामध्ये लसूण ऑलरेडी पाकळ्याचा आणलाय,
हा, बरं झालं, जाऊ दे, सोलायला टेन्शन नाही सध्या.
म्हणजे सोलावं लागणार आहे याला, पण ते पाकळ्या पाकळ्या काढून आणलं.
सोल म्हणजे जास्त कचरा कचरा करायची हे नाही. अजून काय आणले?
आणि टमाटे पण मस्त असे हिरवे हिरवेवाले आणले, पोपटी कलर.
काकडी बरं झालं, कोचंबर आणि लिंबू आणले, बरं झालं लय.
मिरची वेगळंच आणल्यात का?
हं?
हे
मिरच्या ठेच्याच्या
भारी ठेसाच्या मिरच्या आणल्यात, पप्पाला ठेसा करायचा आहे.
छान आहे सगळे. काकडी बरं झालं आणली बाई.
आणि या भाजीवाल्या मिरच्या.
त्या पण हिरव्या आणल्या, बरं झालं. पोपटी कलरच्या नाही आणल्या.
भाजीपाला भरते मी आता.
तशा कलरच्या ना जास्त तिखट असतात ना.
ह्यावाल्या ना.
हां, पप्पाला जास्त तिखट आवडतं म्हणून.
आणि शिमला मिरची प्रॉन्स
आणि शिमला बरं झालं, याच्यात टाकते ना. ती पण मोठी आणली मस्त,
किती एवढे मोठ्याले आणली,
भारी मोठाली. दोन्ही एक टाकली.
मोठ्याले आणली, इकडे बघा ना.
हा, बारीक बारीक कशाला, मोठी आणली, छान आणली, मार्केटमधून आणली काय.
हा, आणि काकडी बघा किती आणली तर,
काकडी 1 किलो आणली, ती पण किटलीला आवडती तुझ्या.
किटली दादा हे वाटत नाही काय.
चला आता लवकर भरते मी, भरतो लवकर.
भाजीपाला भरते आणि डाळ भात टाकते.
हां, डाळ भात बघू ना आता काहीतरी.
काय काय बनवायचे बघ आता हा
मी मस्त भाकरी थापतापत येते बसून.
बरं, मी
वाटलंच तर बबली शेकन, तू दुसरं काही कर. हां, चालेल.
काय?
हा घागरा कुठं?
कोकम आलं.
जुडिओला आपण घेतलेला, तुम्ही होते तेव्हा.
हा स्कर्ट माझ्यासमोर घेतलंय.
हे तुम्ही आले आमच्या गली, तुम्ही कोणाच्या इथं आले?
अगं मग कोकण कपूर.
आमच्या किट्टू दादा झोपलेला आहे.
आवाज
आमची किटली
किट्टू दादा कसं काय झोपला?
किटली दादा
झोपलेली आहे.
काय ते?
किट्टू दादा कसं झोपला?
झोपलाय तो आता, लय खेळला ते मम्मी ऑफिसला गेल्यावर.
आज कोकण आहे ना.
ये माझ्या राज.
किट्टू कुठं? मला किट्टू कुठे गेला?
झोपले दादा,
झोपलाय तो आता.
अरे देवा.
तुझा दादा झोपलाय.
तुमचा युट्यूब चॅनलला 3 वर्ष पूर्ण झाले ना, मग म्हटलं चला तुमच्याकडे जाऊन सेलिब्रेट करू,
हा. अच्छा, बरं झालं, बरं झालं.
कारण आता तुम्हीच परिवार आहे, दुसरं कोण आहे?
हा, मग
बरोबर आहे ना,
हो.
आपलाच परिवार
आमचा पण तुम्हीच परिवार आहे.
आणि आमचा तुम्हीच आणि
त्याच्यामुळेच तर मग
मग
तुमचा आम्हीच.
त्याच्यामुळे सेलिब्रेशनला आलो, म्हटलं चला जाऊ केक कट करू मस्त.
मग एकदम बरोबर, कारण की सगळे मिळूनच आपल्याला हे एन्जॉय होतोय ना, तर एकटं एन्जॉय काय करू शकतो?
लाईट लाव.
थांबा, कोकोला नाही का किट्टूच्या अंगावर सोडते मी
एकटं नाही मजा येत.
हा.
आणि किट्टूची रिॲक्शन घेऊ आपण.
हा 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 रिएक्शन घे.
बरं बरं बरं, चला.
किटली झोपलेली आहे आमची.
ये इकडे ये.
किटक, कोण आलं बघ.
त्याच्या अंगावर सोडला फक्त.
किट्टी. अरे बापले, किट्टी बोलतो तुला. किट्टू दादा बोलायचं, किट्टी नाही बोलायचं.
कसा आवाज होता?
तू मोठा भाऊ आहे ना तुझा.
दादा बोलायचं, दादा.
बाई, मग अशी घर सोडून जातो म्हणला तर मला किती काऊन बोलतोय दादा बोलायला.
ए दादा बोल, दादा
माझं पिल्लू उठलंय.
ए बोल रे कोक्या, दादा बोल.
दादा दादा.
नाही म्हणतोय, नाही.
तू झोपेल झोपेल तू.
थांब, बोलू द्या. हा, उठव दादाला, उठव दादाला,
मम्मा दादा बोल.
फोन वाजतोय कोणाच तरी.
दादाला उठव, उठव दादाला, उठव,
उठो मम्मा, उठो.
उठा बाबड्या, उठा.
उठव, उठव दादाला, उठव.
नाही उठवणार.
तो ना तोंडात बोट घालून
सगळे आले मग तो कन्फ्युज होतो.
किट्टी, किट्टू दादा बोल त्याला, बोल दादा,
झोपला म्हणले.
दादा बोल, दादा बोल, लवकर लवकर दादा बोल, दादा बोल,
दादा,
नाही नाही, तो त्याचा चेहरा पूर्ण कॅमेऱ्याकडे की हे मला कॅप्चर करताय बरं.
दादा. बरं आई बोला, आई, आई, आई.
आई,
तो कॅमेरा सुरू झाला
आईला फोन लावतोय. हा आई, जरा फोन लावा, फोन लावा. आता खोटा खोटा कसा फोन लावते बा. फोन लावा.
आई,
हा, फोन लावा, लावा फोन.
चष्मा तोडेल तो, माझे 3 चष्मे तोडले.
आई.
दादा, आई, आई. हा, थांब,
उठो पिल्लू,
चल उठो दादाला, दादाला उठव,
उठो मम्मा. बोल की तू दादा उठ, मी आलोय तुला भेटायला.
उठव.
बोल, बोला मम्मा.
बोला बोला बोला.
सोनपापडी बोल.
चष्मा काढू.
किट्टू दादा झोपू दे, झोपून.
वाईफ्स आहे का प्रिया? बाबा वाईफ्स आहे का?
हा थांबा, वाईप्स नाही पण टिश्यू पेपर असेल.
थांब थांब, काहीतरी बोल, काहीतरी बोलतो त्याच्या भाषेत.
हा, टिश्यू पेपर असेल तर द्या ना मला. हो ना.
काय बोलतो?
मच्छीचा वास येतो म्हणे ती मला
हो हो, वास येतो बाबा, आल्या आल्या वास आला.
हा वास येत होतो.
किट्टू दादा उठ, मी आलोय,
नाही म्हणजे घरात आल्या आल्या वास आला ना.
हा मग येतो ना, मग मी तेच सांगितलं तिला.
तुला भेटायला आलोय मम्मा मी. बोल.
तेव्हा हे कोलंबी आणली.
हा
तो तरी किटी बोलतो त्याला.
किती बोलतोय? अरे देवा, मी देत होते बाई तुला.
पप्पा घेतो का?
टिश्यू पेपर कुठे आहे म्हणून विचारत, टिश्यू पेपर विचारत होते मी तुला. ए टिश्यू पेपर,
राहिले टिश्यू पेपर. आता टिश्यू पेपर ना बोलत काय
अरे देवा, आज टिश्यू पेपर आहे का नु गे बाई. काय बोलला तू दादाला? किती बोलला? दादा बोलला. आता बघ, दादा बोलला, दादा बोलला, दादा दादा
बघ ना त्याच्यातच.
दादा दादा दादा, इकडे इकडे, दादाच्या तोंडावर गेलं. दादा, आगे बाई गे, आगे बाई, आगे बाई, आता ए बाई.
किट्टा तसं नको, आपलं बाळ घाबरतं ना तू, तसं नको करू त्याला.
बबली काढ, बबली काढ. घाबरतं दादा, असं नाही करायचं सोन्या, घाबरते बाळ, असं नाही करू. चला.
कट्टी किट्टी पप्पा घेतो बालाची.
पप्पा घेतोय काय माझं बाळ? घे बबली, लय भारी दिसतीस खरोखर.
Thank you so much.
हा?
किट्टी
किट्टी, अरे देवा रे, काय करू बाई मी आता?
तुला गेम झाला किट्टी आता.
किट्टी.
तो तुला दादा नाही म्हणत आता, किट्टीच म्हणणार आहे.
काय म्हणणार दादा?
किट्टी.
तो मारत नाही पण बाळ माझं, त्याला माहिती आहे त्याचा दादा आहे, लहान भाऊ आहे म्हणून. हा बोल बाळा, बोल. स्कट आहे, स्कट आहे ना? हा लय भारी वाटत.
Yes, हे स्कर्ट आहे, बट हे 30 नंबरचं आहे, 30 नंबर म्हणजे मला येत नाहीये, बट मी थोडंसं आता इथं हे केलंय, म्हणजे असं वरती केलंय,
अय्या. हा. अल्टर. काहीतरी.
मग ते करून दाखव, कॅमेऱ्यात करून दाखव.
फोल्ड केलंय.
नाही नाही.
इकडे करा ना, कॅमेऱ्यात करून दाखवायची काय गरज आहे ते सांगायची, ते थोडी कळत.
हा.
नाही नाही, ते खाली आलं म्हणून व्यवस्थित करते आता.
अगे नाही, तेच मला वाटलं ते पण स्टाईलचा भाग आहे काहीतरी.
नाही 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 नाही.
भारी नाही स्कर्ट का तिथून आपण टॉपवर जातो.
हा भारी भाई.
हा बरं आहे ना, काहीतरी वेगळं कधीतरी वेर करायचं मस्त.
बापरे मम्मी, कॅमेरा कॅमेरा आहे ना इकडे बघा, कॅमेरा आहे ना बंद करा, ती शायनिंग नाही चालू ठेव, ती शायनिंग चालूच राहील
हा हा.
मी बंद नाही करणार शायनिंग.
तिची. शायनिंग बंद नाही करणार.
आई बोल, आई आई बोल मग आई.
आई बोला बाय. आई आई
त्याच्या मामाला 3-4 वेळा बोलवलं पण काय मामा आला नाही.
नाही, मामाला आम्ही घरी आमंत्रण द्यायला आलो, पण मामा काय आला नाही.
केस का
मामाला बोलायचं नाही.
अग बाई मामा
कम कम येत
जा ना.
का मामा इकडे बघ, पाऊस होता ना ग. थांब थांब थांब,
बाळाचे केस कापायचे तर तुम्ही का आले नाही किंवा फोन केला नाही?
चला
आज तिसरा दिवस आहे,
चला आत्ता कापू, आत्ता कापू,
आता कापू चला.
रात्रीचं नाही कापायचं,
मग उद्या कापू.
पण 3 दिवस झाले तू का नाही आला?
सोनं सोडायला गेलो होतो, पप्पाच्या गळ्यात चेन नाही बघितली का?
ती बघितली, पण मग तू एक कॉल करू शकत असता.
पहिलं पप्पाच्या गळ्याकडे पाय, नंतर
मारायचं नाही असं,
दादा पाणी पिलं का?
आणि पप्पा सारखा गळा दाखवतोय.
मारायचं नाही.
दादा पाणी पिलं का?
हो हो पिला पिला.
धर हे बंद कसं काय?
झालं झालं.
हा, तर बघा मस्त मायराज गावठी बनवणार आहे मस्त चिकन.
तीळ कुठे मम्मी?
हा बाई, तिळ हा देते मी तुम्हाला.
तीळ तीळ.
आणि मी बसले होते, नाही सापडले मग संपले का काय?
मी पुरे डब्बे धुडलेत, नाही सापडले. संपले.
संपले, बरं जाऊ दे.
आता
तर मस्त आता मायरा वाटण काढले बघा तिनं भारी. आणि मी आता हे बनवते, काय मी कोलबी बनवते भारीवाली, आणि नंतर भाकरी.
अरे बापरे, लसूण कोण फेकला इथं?
कोक्याने पाहिलं कोकड्याने
आणि आमच्या
ए कुठे
इकडे बघ,
कोकोना बघा काय केलं
ए, चल
हे बघा.
इकडे बघा.
उचल, काम कर का.
कोकण सगळं लसूण फेकून दिलाय.
हा, एवढा लसूण फेकला बघा. मी आता कोलबीमध्ये बघा लिंबू वगैरे पिळून ठेवलंय पहिलंच. लिंबू पिळलं थोडंसं, त्याला पाणी सुट. मायरा एकदम चांगली भाजी बनवते, साधी भाजी चिकन. बरं बाई, साधं गावठी बनव मस्त. मी कोलबी बनवते, मग भाकरी बनवू. थोडा भात पण टाकलाय, भाकरी बनवते, थापून देते, बबलीला शेकू दे.
एखाद्या चिकन शिजायला टाकले मी.
हा, तिने शिजायला टाकलं, विशालला देऊन दिलंय, तिने
किटलेले थोडं खायला.
मी काय बोलतो
शिजायला.
आणि आता हे ना मला मसाला संपलाय, तर वरती जाऊन ना डब्यातून मसाला काढून आणणार आहे.
हा, लय काम कर, हा लय काम करताय तसं.
इकडे बघा, इकडे बघा, डब्बा कसा घुसत तिथला.
कुठे?
हा, वरती.
हे काय खाली वरती आपल्या याच्यावर
वरती वरती टेरेस.
चला मग
हा, कोणाचा हात नाही पुरत, जा
पाहिलं का
मग
तू जा.
अगे वरती म्हणजे टेरेसवर का कुठं?
हा, लवकर जा, जा लवकर जा, काढू देते नाही भांडण, भांडण काढून तुम्हाला म्हणून.
गेले ते.
अरे नको, पोक्या पोक्या बघा, पोक्या बघा.
कोकण, अरे तू सगळे सांडले बाई कोकण. ए ए कोकण, अरे सांडलो रे इथे सगळे.
सब होते खरे.
अरे बापरे, आणला का हे कोकण?
अरे बापरे, लय कशाच्या.
बापरे, उद्या इकडून दिवस निघणार आहे.
हा, तिकडनं निघणार.
पूर्वेकडून नाही निघणार,
उद्या ना
हा,
आपलं पूर्वेकडून निघणार आहे.
तिकडूनच निघतो दिवस.
अरे नाही, उत्तरेकडून निघणार आहे आता.
पुढे पुढे निघतो ना. हा बरोबर आहे.
मला असं वाटणार आहे की तिकडून दिवस निघणार.
हे बाय कोकण पाय किती सांडवलं पाय.
झालं, तू हे कर आता, काढ त्याच्यात काढ.
हे बाय कोकण, कांदे ते सगळे सांडतो कोकण. नको ना ग, नको ना बाई.
कोण काढणार आहे आता? हे तर एवढा बॉल
आया, थांब थांब थांब.
बापरे,
हा,
ए थांब थांब.
ए काढू नका, थांबा एकदा.
राहू दे, राहू दे, तेवढ्यावरच राहू दे. हा, चल चल.
ह्यो राहू दे ना वरती.
हा, राहू दे, मी बघ आठवू तिथंच.
कुठं ठेवू?
इथेच ठेवा मम्मी, भरती थांबा.
हा, जा जा, डबा नेऊन ठेवा. हा, जा डबा ठेव.
जा
आणि एकदा बाळाला की चिकन खाऊ घाल,
हा गो बाई, तुझ्या तुला. हा, बरं झालं, बरं झालं,
त्याच्यामुळेच किती वेळ ते शिजवून निघू राहिले.
अरे कुकल्या कुकल्या तोंडाच्या.
बरं. किटली खाती मस्त सूप चिकन आवडतंय आता.
अरे किटलीला आवडते चिकन सूप.
अरे देवा रे, देवा रे, काय आईचं
हे बाय, यो उभा राहून आहे ना.
बापले बाप, आमचा पुरा लसूण गेला कामातून.
हे बाय
कांद्याचा घेतला लसूण
हा ताई बोला ताई.
सगळे लसूण सोलून ठेवलं त्याने.
त्याने बघ काय केलं.
बबली, बबली इकडे ये.
बापरे, उभं पण राहिले बाळ.
बबले बाय, हे बाय कोकण आला, किट्टू आला.
काय आणि माझ्या पोराला किती कित्या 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 चाललं होतं बबले.
आणि हे बाय इकडे पाय, हे बाय, हे बाय बाय इकडे बाय.
मम्मी तीळ द्या ना.
अरे बाई, संपलीच वाटत.
नाही, ते वास मारत होते, फेकून दिले म्या.
हे बाय सगळं सांडवलं त्याने आता सगळं.
काय दिलं रे?
एका डब्यात वास मारत होते ते तीळ,
हा का,
तू ही तो
ते फेकून दिले. तीळ नाही बरं आता भाजीला.
मग संपले वाटते की. जाऊ दे मग, राहू दे तेवढंच आता. खाली खोबऱ्याला काय करायचं ते नारळ नाही तर.
नारळ पण थोडंसं का जास्त हरभरा डाळ घेतली मी आता.
हा जाऊ दे, बस चल.
मग जाऊ दे, राहू दे, काय नाही.
एवढी बस झाली ना?
कधी कधी हा बस, कधी कधी साधी भाजी काय नाही होत, जाऊ दे.
बस. ह्यो मसाला आहे का?
खोबरं नाही ना आणि हे नाही काय, नारळ संपलंय.
हे कोलमी का?
नाही म्हणा एवढं.
बाप रे बाप.
प्रॉन्स.
ती कोबली हा पाय मस्त मसाला काढाय मी.
प्रॉन्स.
हे बघा मसाला आहे.
ह्यो मसाला काढला. अरे बाप रे बाप.
इकडं अद्रक, इथं कोथिंबीर, अद्रक आहे पा.
हा आता काढवाय मिक्सर मधून आणि तडका तुझ्या हातानेच दे.
म्हणजे आता एवढं मिक्स करायचं याच्यामध्ये.
मी कोलबीला देते. हा मी हे सगळं कापलंय ना कोलबीसाठी काय बटाट.
हा हा हा.
आता मी हे थोडंसं त्याला हळद आणि ते हे करून ते तिकडच्या गॅसवर ठेव ते कमी गॅसवर, मग इकडे मी हे बनवते.
हा मला एक प्लेट द्या बापा किटलीला.
किटलीला आणि ते याला उचलून तिकडे ठेव, म्हणजे मी इकडे भाजी बनवते बघ.
इथं बनवतो मी, इकडे मी चिकन बनवतो.
हा तू चिकन बनव तिकडे, म्हणजे लवकर लवकर नाही काढलं ना बाई बिचारे,
नाही काढा मसाला याने.
हे काय मसाला आणला नाही ते बघ.
त्याला कसं काय बोलायचं आपण कांदा.
मम्मी प्लेट धुवून घ्या.
हा धुवून हा ते दे, नाही तर राहू दे भाजीत खायला कोणाला.
हा
चांगलं आहे ना?
हा तर आम्हाला अशा कमेंट आल्या की मस्त आता मायरा घरी आली तेव्हापासून मस्त किचन साफ असतंय. तर हो आता ती लक्ष पण देते, आता तिचंच घर आहे, तिला लक्ष द्यावं लागेल.
ते लक्ष द्यावं लागेल ना.
आणि हा आता आम्ही बाहेर जातो.
आम्ही जातो बाहेर, आमच्या ऑफिसला जावं लागतं, कधी मला
पहिले कसं होतं
आणि
गाडीवर जावं लागतं.
काम नाही ना, हा ते करावं लागेल ना.
आमचं किचन थोडं हे झालंय, नीट करावं लागणार आहे ट्रॉल्या.
आणि पहिले कसं होतं माहिती आहे का, आमची कामवाली पण लेट यायची. आता मस्त 8 वाजताच कामवाली येते आणि सगळं पहिली पण व्यवस्थितच करायची, पण माझं जेवण वगैरे व्हायचं तेव्हाच्या नंतर मग मी पटकन ते का क्लिप दाखवायचे.
मग तिला काय वाटत होतं माहिती का? तिला काय वाटायचं माहिती का? का यांचं सगळं जेवण बिवणं झाल्यावर मग आपण जाऊ आणि मग क्लीन करून ठेवू असं.
हा ती नंतर करायच्या आणि मग मी अगोदर घ्यायचे क्लिप जेवण बनवताना, मला काही राहायचे नाही एकटीला.
हा
तर हे बघा दोन बाया असल्या घरात फरक पडतो आणि पोरीचं सुरीचा अलगच हे असतंय. मी काय किटूला पाहू का घरात पाहू का कामाकडे लक्ष देऊ.
हा मग
आता ती आहे तर ती मस्त व्यवस्थित सगळं घर दार टापटीप ठेवते, सगळं काही बालकान्या वगैरे सगळं साफसफाई करून.
आज कसं आले का?
आणि तेवढंच आहे आम्हाला काय घरातले घरातच.
आणि आमच्या घरातला छोटे लेकर आहे, त्याच्यामुळे पसारा पांगत राहते.
हा लेकर आहेत तर थोडस. आणि किचनचं बोललं तर ती मी करणार आहे लवकरच.
हे बाई असे लेकर आहे, हे बाई हे लेकर पाहिले का?
हे बघा असे लेकर आहेत आमचे.
हे लेकर, हे लेकरांना किती सांडल पाहिलं का आता?
हा आता असं सांगा काय नाही सांगा, त्यांच्या घरात लेकरच असं काय नाही.
म्हणजे दिवसभर उभं राहावं लागतं. हा? नाही नाही सांगतो म्हणजे कसं किट्टू आणि कोकंग आजच आला आमच्याकडं.
बरं जा दे जा दे आता, बस झालं बस झालं बस झालं, करू द्या सारू सारू नका, बस बस.
ए कोकंग काय रे सर नको बरं का, ते इकडे फ्रीज खाली जाईल.
अरे अरे तिथे गळ्यात घातले,
हा दे आई या
गळ्यात घातलं त्यांनी तेव्हा.
गळ्यात घातलं तुम्ही.
हम्म.
तो पहिल्यावाला मसाला. चिंच नाही ना ग बाई,
नाही चिंच नाही ना, चिंच संपले आपले.
चिंच आणावं लागेल डीमार्टमधून, माहिती आहे का?
हम्म.
डीमार्टमध्ये गेलंच तर होईल.
कोथिंबीर नाही आणली वाटतं पप्पांनी कालची ना?
कोथिंबीर आणले ना
कालची ना आज आणली,
नाही आणली.
त्या फ्रीज मध्ये होती बाय.
काल आणलेली.
ते बाय तो कोकंग आला पाय तो, ते बाय इकडे पाय.
बाहेर मला पटकन एक टमाटर दे बाई कापून धुवून, मला ध्यानच नाही. मी कांदा कापला, त्यांना बोलत बसले गप्पा मारत.
मोठा वाल देऊ का छोटा वाल देऊ?
दे छोटं दे मोठं दे लवकर दे पटकन. काय
अरे कोकम तुम्ही काय करता ऐकलं?
काय द्यायचो ग बाई?
काहीतरी दे ना त्याला खायला.
हा गाणं दुश्मन ना करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है.
बापरे,
आ थांबा, लयच धक्का झाला बाय बाय. हा हा का टिकली पडली बाई, रोज नाही पडत ती. थोडी राहू दे आता, याच्यात हळद मीठ टाकून.
तुम्हाला कोलबी देऊ राहिले मी आणि थोडे घेऊ राहिले आंबा.
हा चालेल चालेल चालेल.
परत एक टेन्शन,
हे बघा,
हा
परत एक टेन्शन आलं.
तुम्हाला कोलबी दिले, मला चिकन लय होत नाही.
चालेल चालेल. काय म्हणतात का
दादा, ये टेन्शन पीछे नहीं छोड़ता है.
तिकडं पहा बरं काय चालू द्यायचं. हा का आमचे कॅमेरेवाले पाठीमागून आले तर आम्हाला कळलं नाही रमीला. काय गे आमच्या गप्पा चालल्या होत्या.
गप्पा चालल्या पाहिजे ना.
काय
गप्पामुळंच जेवण बनतं, स्वयंपाक बनतो.
हा ना,
आणि एकटे एकटे ना टेन्शन मध्ये असतो माणूस.
बरं बरं, मग काय तर बरं.
बरोबर ना? मग सगळ्याजण मिळून मिसळून काम केलं ना, स्वयंपाक झाला, कोणतंही काम झालं, सगळ्याचे विचार घेतले पाहिजे.
हा बरोबर आहे. विचार, हा विचार घेतात ना सगळेजण.
आणि सगळ्यांचं
एक डायलॉग मारून नाही का?
हा मी काय
पण मला लय चुकतंय बरं, असं जास्त गर्दी असते तिथे, असं एकटे एकटे स्पेशल असते की
काय हेल्प करू का तुम्ही?
हा
जमतंय.
तुम्हाला दोघांना काही हेल्प करू का मी?
नो नो हेल्प, पाहुणे माणसं हेल्प नसते करत, माहितीये का? नो हेल्प.
पाहुण्या माणसं नाही नाही नाही, पाहुण्या माणसं भाकरी थापता का आम्ही थापावं, तुम्ही शकता?
नाही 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 नाही, काहीच नाही करायचं.
ते आपला जन्मसिद्ध हक्क आहे इथे येऊन भाकरी थापायच्या नंतर शेकायच्या.
नाही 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 नाही, काही नाही करायचं आमच्या.
अगं तसं नाही बाई, किचन लहान आहे ना आपल्यावालं, त्यामुळं.
हा म्हणून मी, हा म्हणून
कळलं, म्हणून मी पण इथे आली नाही. आता मी तिकडे बसून भाकरी थापून देते, तू
हा मग तेच.
मी शेकते.
शेक पटापट.
हा आज ती थापणार, आज मी शेकणार.
अहो बसा ना, पण तुम्ही काहीतरी बसा जरा, आमच्याकडे काही थापायचे नाही भाकरी बिकरी.
नाही
तसं नाही, मी कुठे पण गेली ना, मी किचन मध्ये घुसते
चला,
हा
तरी घुसते, म्हणजे असं नाही.
आता मी पण ब्लॉग सुरू करतो.
कोपरगावला गेली तरी माझी भाजी होऊ दे, लगेच तू भाकरी थाप. आणि मोठ्या मोठ्या नाही तर मग मी थापते. हा तू शेक.
चला तर मग ना, आता नंतर भेटू आपण जेवायच्या टायमाला.
हा मोठ्या मोठ्या हे कर. कोलबी मस्त शिमला मिरची आणि हे टाकून आणि मायराचं चिकन. आता मी बबलीला बदलते सगळं काही. बबलीला बोलते मी भाकरी थापून देते, मी कंटाळा येतो. तिला बोलते तुला बरोबर येणार नाही तर मोठ्या मोठ्या मी थापते, तू शेक, अशी बोलते बबलीला जाऊन आता. मग बबली बरोबर हे करते.
चल मग.
काय ग बबली?
मग मी मोठा मोठा थापते पटापट.
मी मोठ्या मोठ्या थापते, तू शेक, तू लय बारीक हे करशील, बरोबर का? हा बरं
चल,
बरं झालं.
तुझं झालं का काम?
डायरेक्ट डोळ्यात मसाला इथं आणि इथं लागला. मसाला बघ कुठं लागला माया.
उडू नको देऊ.
असं असं आलो आलो.
बोल बाळा दादा, तिकडं तिकडं पाय इकडे येऊ द्यायचं ना, इकडे दा.
नाही रे, किती कर आ कर.
तो पाडलाय,
गाईस, अच्छा तो का?
यो पाडला ना गाईस, तो पाडला. बोल किट्टू दादा बोल, कोकडे दादा बोल. कट करा.
माझं भाकरी करताना रोज असंच असतंय.
आले लालू पिले साखर ओके.
हा, रोज असंच असतंय. म्हणलं भाकर करताना माझं असंच असतंय रोज. आय बापरे बापरे बापरे, विशाल घे, विशाल घे पोरला, विशाल विशाल पोरला घे.
अले कोकड्या.
लवकर फेक घे, बाळाला घे, जा पटकन. हा
चला, झालं का?
दादा तवा ठेव बाई, तवा ठेव मुली.
किकी. किकी.
आणि आता बबली म्हणजे कोलंबी बनवते.
कमी नको पडायला. मम्मी म्हंटली बस झाल्या, भात टाकलाय, मोठ्या मोठ्या केल्या मी भाकरी
हा.
फॅन चालू करू.
पण, म्हटलं नको.
मोठ्या मोठ्या केल्यात मी पण, आता जाऊ द्या, करू द्या.
एकच करू का दोन
अरे ताई,
हा.
करू?
त्याच्याकडे बघ.
एकच करा.
एकच करण्यासाठी तुम्ही एवढं थकल्या, मला कर काय का अजून बापरे.
काय मम्मी, मी टाकली असती नाही तर मग.
अगं मी पोरं मस्ती करत होते लय.
जाऊ दे, मम्मी जास्त दमल्या असं ना, किती वेळची किचन मध्ये.
हा लय मस्ती यांची पोरायची.
नाही, आणि फॅन पण बंद होता ना, ते उडत होतं म्हणून.
माझं कंबर दुखू राहिलं.
हा आणि तुमचं कशाने कमर दुखतंय?
अहो, सकाळपासून टिच भरलं का काय काय माहिती.
अरे
काय
ते गोळी देतो एक लिहून, ती घेऊन या.
बापरे.
तुला पाहिजे?
भाऊ, फॅन बंद करणार आहे, मला लय थंडी वाजते.
गोळी देतात, लय भारी गोळी.
घ्या, कारण प्रवास करायचा आहे परत
ड्रेस आहे नाही मग.
हा
आणि उद्या
उद्या.
ना
प्रवास करायचा आहे.
मग
मग
एका जागी बसून चालणार नाही, मग पाय पाय चालावं लागेल आपल्याला.
हा, त्याच्यामुळे देतो,
हो, गोळी घ्या पहिले तुम्ही.
तुम्ही पहिली गोळी घ्या.
नाही देतो गोळी, हा लगेच गोळी देतो.
आताच आताच गोळी देतो.
हा आताच गोळी द्या.
हा, आताच बोलते मला.
आताच खा.
हा लगेच खा.
लगेच लगेच.
तर कोणी नव्हता बघ, कोणी असला भाकर फुगतच नाही.
कोण नाही म्हणत. आता ताई टाकणं चालू आहे. एक एक टाकता का दोन टाकता?
आता हे दोनचं पीठ आहे यांचं.
एक.
चल.
बरे जाऊ द्या, खाऊ द्या सगळ्याला. भाजी तिने लय भारी बनवली म्हणून सगळे चुरून
हा.
खायच्या अगोदरच लय भारी चालले.
चारून आया मस्त चुरून चारून खायचं.
नाही, सेंट चांगला येतोय. जेव्हा नाकाला सेंट आला नाही मस्त,
सेंट.
हा बरं बरं, वास आला ना भारी का होतं
तर ते समजून घ्यायची भाजी चांगली झाली. हा.
पप्पा बोलले म्हणजे विषय खतम.
हा हा आणि माझ्या भाजीचा नाही वास आला.
आला ना.
अरे अरे,
हा.
आलाय.
मी माझा मसाला अलग होता.
हे बघा कसं आहे माहितीये का, ऐका ऐका ऐका,
मार्केटमधून मार्केटमधून आलेली मस्ती भारी.
काढली का होती भाकर?
सुनबाईची तारीफ करा,
हा
झाली आले.
त्याने तुम्हाला ना स्वादिष्ट खायला भेटल.
हा
हा.
पण बायकोची तारीफ गरजेची आहे, कारण घरात शांतता बी पाहिजे खाताची, लक्षात घ्या.
ये बाबू.
तिकडं बघा, तिकडं काय चालू आहे.
अरे बापरे,
अरे देवा, तो
हे बघा, हे मम्मीची भाकर किती छान
सेलिब्रेशनचा केक. तू एकटाच.
तो टॉपर तुटून पडलाय
फुगली होती बा.
हा बरोबर
तिकडे
प्रॉपर एकदम.
बरोबर.
एकटी एकटी माहिती आहे, आम्ही होते गॅस परत आता फुगली हे बा.
अय्या पाहिले का मग अशी भाकर
यो कोका बघ, एकटाच केक खातो इथं. ए कोका, मला दे ना ले.
त्याला बोलायला पण नाही ना आता, असं झालं.
ए बा, मला पण दे.
ठेवलं एकदम.
आय्या सगळा नाश केला हो पप्पा.
सगळं खाली पडला
नाही.
तो सगळीकडे चिटकवणार आहे, सगळीकडे चिटकवणार आहे तो.
तत्ता.
हा ना
मी तेच बोलले, घ्या त्याच्याकडून.
किक्की किक्की.
लयच नाश करतोय.
बरं, ते चिटकलं का निघत नाही लवकर खालून.
चला.
तर चला आता आम्ही किटू ये, किटू ये,
मुंग्या लागतील.
नको नको, जाय तू जा.
तर किटू इकडे. तर आम्ही आता हा ब्लॉग इथं चेंज करतो. लाईक करा, शेअर करा,
करा, शेअर करा, सबस्क्राईब
शेअर करा, कमेंट करा,
कमेंट करा,
करा.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा आणि
नाही नाही, तुम्ही ठरवून घ्या, कमेंट करायची का सबस्क्राईब करायची काय.
सगळं करा.
हा.
सगळं करा, जे करता येतंय.
Bell icon.